तर राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष jayant patil यांनी देखील राज ठाकरेंवर निशाणा साधलाय. पाहुयात नेमकं काय म्हणाले.
दुर्लक्ष करणार आहे का? <laughs> काही विशेष नाही हो. सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की राष्ट्रवादीवर बोलल्याशिवाय त्यांचं भाषण तुम्ही लोक दाखवाल का? कुणीच दाखवणार नाही. कारण sharad pawar साहेबांच्यावर बोललं तरच महाराष्ट्रात कव्हरेज मिळतं हे त्यांना माहिती आहे आणि त्यामुळे ते sharad pawar साहेबांच्यावर बोलत आहेत. त्यांनी उद्या काँग्रेसबद्दल बोललं किंवा आणखीन कोणाबद्दल बोललं, माणसं फार त्याची हे घेणार नाहीत.
तर raj thackeray कोणाच्या तरी इशाऱ्यावरून टीका करत असल्याचा टोला राष्ट्रवादीचे नेते बाळासाहेब पाटलांनी लगावलाय.
raj thackeray यांनी गेल्या पाच दहा वर्षामध्ये अनेक प्रकारच्या राजकीय भूमिका ते बदलत राहिले. आपण पाहिलं असेल की लोकसभेच्या त्या दरम्यानच्या काळामध्ये लाहोरवरती व्हिडिओ त्या ठिकाणी होता. अनेक भूमिका त्यांनी बदलल्या, आता एक वेगळ्या भूमिकेमध्ये त्या ठिकाणी गेलेत आणि त्यांच्या सभेवरून एकंदर असं वाटतंय की ते कोणासाठी तरी पूरक असं काम करतात, स्वतःच्या मनसेसाठी त्यांचं काम चाललं आहे असं त्या ठिकाणी वाटत नाही. कारण मनसेचे आमदार चांगल्या प्रकारचे पूर्वी निवडून आले होते, नंतर एकच आमदार निवडून आला आणि आता या विधानसभेमध्ये एकही आमदार मनसेचा नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये कोणत्या तरी पक्षाला पूरक अशा प्रकारचं त्यांचं काम हे त्या ठिकाणी सुरू झालं दिसतंय.